माजी विद्यार्थी अमोल महादेव वनवे यांची महाराष्ट्र पोलीस मुंबई शहर पोलीस कॉन्स्टेबल पदी निवड झाल्याबद्दल मी आमच्या सर्व सहकार्याच्या वतीनं व विद्यार्थ्यांच्या वतीनं आपल्या विद्यालयाचे आदरणीय प्राचार्य सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी त्याचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करावं. तीन टाळ्या जोरात झाल्या पाहिजे बघा. पुष्पगुच्छ दिले आताच नाही, पुष्पगुच्छ दिल्यावर जोर से. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. छान, छान. शाबास, शाबास.
छान, छान. अरे, जोरात. एकदा मुलींनी वाजवायचे आणि एकदा मुलांनी वाजवायचे. हा. गणेश विद्यालयाच्या वतीनं वनवे साहेबांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. अशीच एक एक यशाची पायरी करीत, पायरी पार पाडत गणेश विद्यालयाचा प्रत्येक विद्यार्थी हा यशाच्या उंच शिखरावर गेला पाहिजे, विविध क्षेत्रामध्ये गेला पाहिजे. डॉक्टर, इंजिनियर, पोलीस वगैरे वगैरे सर्व क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी गेलेले आहेत आणि तुमच्या समोर सुद्धा अशी एक प्रेरणा, असे एक ध्येय समोर ठेवा आणि असंच वनवे साहेबासारखं देशाच्या संरक्षण क्षेत्रामध्ये आपणही जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे, स्वप्न पाहिलं पाहिजे. यासाठी या ठिकाणी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर पुन्हा एकदा वनवे साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देऊ, त्यांचं अभिनंदन करू आणि या ठिकाणी आल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.